खोटं लग्न करून फसवणूक करणारी टोळी Narayangaon पोलिसांच्या जाळ्यात. तरुणांना खोटं लग्नाचं आमिष दाखवून लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश Narayangaon पोलिसांनी केला आहे. खोडद तालुका junner येथील शरद तुकाराम गायकवाड यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आठ आरोपींना अटक केली आहे. गुन्ह्यात अटक करण्यात आलेले आरोपी सुवर्णमाला सुरेश वाडकर राहणार छत्रपती संभाजीनगर, मनीषा अडसुळे राहणार सिंहगड रोड पुणे, संतोष सखाराम घोडे राहणार पिंपळनेर जालना रोड बुलढाणा, भारती दामोदर मोरे राहणार डोणगाव तालुका मेहकर बुलढाणा, अश्विनी सागर जगदाळे राहणार पर्वती दर्शन स्वारगेट पुणे, सुनील काळे राहणार पंचतळे शिरूर, पंकज ढग राहणार पंचतळे शिरूर, नामदेव कोल्हे राहणार जांबूत तालुका पारनेर जिल्हा अहिल्यानगर. पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे की वरील आरोपींनी मध्यस्थी एजंट म्हणून काम करत तरुणांना लग्नाचे आमिष दाखवून त्यांच्याकडून पैसे उकळले. प्रमुख आरोपी अश्विनी सागर जगदाळे हिने यापूर्वी सुमारे सहा ते सात तरुणांशी लग्न करून फसवणूक केल्याचे समोर आले असून तिला सोळा वर्षाची मुलगी आणि चौदा वर्षाचा मुलगा आहे हेही उघड झाले आहे. या टोळीने अशाच पद्धतीने junner, Parner, Shirur या भागांमध्ये देखील फसवणूक केल्याची माहिती तपासात समोर आली आहे. यातील काही आरोपींविरोधात ओतूर पोलीस स्टेशनमध्ये देखील गुन्हा दाखल आहे. आतापर्यंत पंचवीस हजाराची रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. आतापर्यंत अटक केलेल्या आरोपींपैकी चार आरोपी न्यायालयीन कोठडीत तर तीन आरोपी पोलीस कोठडीत आहेत. एक आरोपी अद्याप फरार असून त्यांच्या अटकेसाठी पोलिसांकडून शोध सुरू आहे. सदर गुन्ह्याचा तपास पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल्ल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी junner Ravindra Chaudhar तसेच Narayangaon police स्टेशनचे प्रभारी अधिकारी महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जगदेवप्पा पाटील हे करत आहेत.